लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 97वी जयंती शिर्डी शहरातील लक्ष्मी माता एकता मित्र मंडळ यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये लक्ष्मीनगरमधील विविध मंडळांचा सहभाग लागला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुजय विखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादनही करण्यात आलं. या प्रसंगी शिर्डी शहरातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी लक्ष्मीनगर येथील रहिवाशांनी सुजय विखे यांच्याकडे अंगणवाडीची मागणी केली असता विखे यांनी मागणी मान्य करत शिर्डीच्या वाढत्या लोकसंख्येचा आणि गरीब जनतेचा विचार करून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा काँग्रेसच्या सर्व कार्यकर्ते आणि नगरसेवकांचा विचार घेऊन प्रत्येक विभागाला जागा उपलब्ध करून देत गरीब मुलांसाठी मोफत अंगणवाडी सुरू करण्याचा निर्णय घेतला. याबाबत सुजय विखे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आमचे मित्र मंगेश भाऊ त्रिभुवन यांनी अण्णाभाऊ लक्ष्मी माता मित्र मंडळ आणि लक्ष्मीनगरच्या सगळ्या युवकांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त एक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. सर्वात प्रथम मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचबरोबर या ठिकाणी जी मागणी केली गेली अंगणवाडीची, कारण की अनेक भाग शिर्डीचा ज्या पद्धतीने वाढ झालेली आहे, अनेक भाग असे अनेक प्रभाग आमच्या नगरसेवकांचे आहेत ज्या ठिकाणी गोरगरीब मुलांना शिक्षणाची संधी मिळत नाही, शिक्षण घ्यायला संधी मिळत नाही. संस्थांकडे आम्ही अनेक वेळेस निवेदन दिलं, संस्थांनी अंगणवाड्या सुरू कराव्यात, पण दुर्दैवाने ज्या पद्धतीचं विश्वस्त मंडळ या ठिकाणी आलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं सहकार्य गोरगरिबांना होत नसल्यामुळे आम्ही आज आमच्या युथ काँग्रेसच्या वतीने आणि सगळे जे काही कार्यकर्ते आहेत, मग काँग्रेस असो किंवा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेले कार्यकर्ते, नगरसेवकांनी आम्ही हा निर्णय घेतला की प्रत्येक प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहेत, हे नगरसेवकांची जबाबदारी असेल जागा उपलब्ध करून द्यायची, एक खोली जर उपलब्ध करून दिली तर प्रत्येक ठिकाणी आपण आपल्या खर्चाने गोरगरीब मुलांसाठी मोफत अंगणवाड्या सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. त्याचबरोबर हे अंगणवाड्याचा जो उद्देश राहील त्याच्यामध्ये जे गोरगरीब मुलं आहेत तिथे एक शिक्षक राहील, जी काय शासकीय अंगणवाडीची प्रथा आहे तीच आपण त्या ठिकाणी लागू करणार आहोत. त्याचा संपूर्ण खर्च हा युथ काँग्रेस उचलेल आणि येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने जो काही आवाढवा खर्च गणेश चतुर्थीला केला जातो, गणपतीसाठी केला जातो, मिरवणुकीसाठी केला जातो, वर्गण्या दिल्या जातात, हा सर्वत्र पैसा जो युथ काँग्रेसच्या वतीने आम्ही या अगोदर खर्च करत होतो, हा सर्वत्र पैसा गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही वळवायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मला निश्चित वाटतं की जे काही नगरसेवक असतील मी त्यांना विनंती करतो की जागा शोधा, त्या जागा शोधा, म्हणजे खोली फार होते आपल्याला, म्हणजे खोली जरी दिली तर त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून त्या मुलांना शिक्षण द्यायची जबाबदारी ही स्वतः माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी वैयक्तिक आणि आमच्या युथ काँग्रेसचे सर्व सहकारी घ्यायला तयार आहोत. तर हा एक चांगला संकल्प आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त आम्ही याचं लोकार्पण सोहळा किंवा याचं या योजनेची घोषणा या ठिकाणी करतो. पुनश्च एकदा सर्व शिर्डीकरांना मी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.